दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. स्पर्धेच्या युगात नवीन कृषी तंत्रज्ञान विकसित होत असून कृषी क्षेत्रातील उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी तरुणांनी नवीन कृषी तंत्रज्ञान आत्मसात करणे काळाची गरज आहे. मॉडर्न ग्रुपने शेतकऱ्यांसाठी राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन राधानगरी भुदरगड तालुक्याचे युवक नेते व बिद्री साखर कारखान्याचे संचालक राहुल दादा देसाई यांनी केले. ते राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी येथील मॉडर्न ग्रुप मेन कॉर्नर यांनी आयोजित केलेल्या ऊस पीक स्पर्धेच्या बक्षीस वितरणाप्रसंगी बोलत होते. स्पर्धेच्या उद्घाटन राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष व चंद्रेगावचे नेते बी एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेत पंधरा ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. पंच म्हणून निवास राजाराम खोत यांनी काम पाहिले. स्पर्धेचा निकाल असा: प्रथम अण्णासो जयराम खोत, आणूर, तालुका कागल, ऊस जात आठ शून्य शून्य पाच, वजन तेवीस पॉईंट दोनशे ऐंशी किलो. द्वितीय क्रमांक केदारी गणपती खोत, राहणार चांदेकरवाडी, तालुका राधानगरी, ऊस जात आठ सहा शून्य तीन दोन, वजन वीस पॉईंट दोनशे चाळीस. तृतीय क्रमांक प्रवीण पांडुरंग पाटील, राहणार कसबा वाळवे, तालुका राधानगरी, ऊस जात दोनशे एकसष्ट, वजन एकोणीस पॉईंट दोनशे तीस किलो. यावेळी मंडळाचे अध्यक्ष साताप्पा खोत, उपाध्यक्ष सागर खोत, सचिव रणजित जाधव, धनाजी पाडळकर, कसबा वाळवेकर, प्रकाश खोत, युवराज खोत, राजू खोत, नितीन खोत, अमोल खोत, राहुल खोत आदी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आभार साताप्पा खोत यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
असतील किंवा अन्य असतील, पण एक तुमचा हा नवीन उपक्रम खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी एक आदर्श होत असा उपक्रम तुम्ही हाती घेतलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. कारण का ही सगळी संस्कृती जी आहे ती खऱ्या अर्थानं आपल्या या शेतकरी बांधवांच्या खांद्यावरती टिकून आहे आणि खरं वास्तविक त्यांच्या या पिकाच्या माध्यमातून त्यांच्या पिकाचं प्रदर्शन होणं आणि त्यांना त्या ठिकाणी शाबासकीचे थाप देण्याचं काम आपण ह्या मंडळाने केलेलं आहे. खरं वास्तविक हे कुठं होताना फारसं दिसत नाही. काही ठिकाणी आपले कृषी प्रदर्शनं भरली की त्या ठिकाणी किंवा अन्य कुठल्या तरी एखाद्या खात्याच्या मार्फत आपण एखादा असा उपक्रम घेतोय, पण मंडळानं हा उपक्रम घ्यावा आणि तो चांगल्या पद्धतीने यशस्वी करावा हे खरं वास्तविक तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. त्यामुळे मंडळालाही मी मनापासून धन्यवाद देतो. निश्चितपणे जे विजयी या ठिकाणी झालेले आहेत, कारण का आज आपला सगळा हा कणा शेतीवरचा आहे, कारण का आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपण ह्याच्याबरोबर ज्या पद्धतीने या मग भात असेल, ऊस असेल किंवा अन्य पिके घेता घेता आता आपला दुसराही व्यवसाय त्या ठिकाणी दुधावरती आपण सगळे निर्भर आहोत. हे अशा अनेक उपक्रम खऱ्या अर्थानं मंडळांच्या माध्यमातून ज्याचा उपयोग खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना व्हावा, उत्पादकांना व्हावा या भूमिकेतनं आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. तर वास्तविक अनेक संस्था ह्या पद्धतीने घेत जरी असल्या तरी मंडळांना, कारण का मंडळांची आता थोडीशी करमणुकीकडे करमणुकीकडे जास्त कल झालेला दिसतोय, पण ह्याच्यात सुद्धा आपण एक नवीन उपक्रम हाती घेतला आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. मी आपल्या सर्व मंडळाचे अध्यक्ष असतील, तुमचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व मंडळाचे पदाधिकारी असतील, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि असाच इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना उपयोगाला पडेल अशा पद्धतीचे काम आपल्या हातून व्हावं आणि जे काय सहकार्य निश्चितपणे माझ्या माध्यमातून लागेल ते देण्याची सुद्धा ग्वाही या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.